एखादी व्यक्ती आवडणं, प्रेमात पडणं ही एक गोष्ट आणि लग्नासाठी विचारणं ही कम्प्लिटली सिरियस गोष्ट आणि कम्प्लिटली काय म्हणतात मोठी, फार मोठी आपल्या लाईफमधली की एक्झॅक्टली, की एखाद्याला लग्नासाठी विचारणं, ती व्यक्ती प्रेमात आहे हे मान्य आहे, पण ही हो हो म्हणेनच ही शाश्वती नाही आहे.
डिसिजन.
सो कोणी प्रपोज केले लग्नासाठी?
मी तुला खरं सांगू का, म्हणजे आत्ता आपलं बोलणं चाललंय, एक ना सुरुचीला मी सुरुचीला ना कधी डेटसाठी किंवा चल फिरायला जाऊ मग बघू असं नाही विचारू शकत. मी तिला डिरेक्टली असं सांगू शकतो की हाय सुरुची, चल लग्न करूया. You know she is a complete marriage material. I can't पहिले बघू, प्यार में गिरेंगे और फिर देखेंगे.
हां, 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 हां. हम्म.
इफ जर मी एकदम कमिटेड आहे सुरुचीबद्दल 100%, so I ask her for marriage, nothing else. तू विचारलं प्रपोज कोणी केलं, बेसिकली ना I was on tremendous back foot. मला असं होतं, मी बिंदास सांगतो की मला असं होतं की नाही थांब, नाही नाही, I don't want to get in any kind of relationship or in I don't want to get marriage वगैरे सोड, I don't want to get in any kind of relationship.
हम्म, हम्म.
I am happy alone. She was okay with it. की ऐसा कोई सर पे नहीं बैठा था की बाबा बरं प्रेम तर होतं, म्हणजे जे आम्ही सांगितलं नाही ते तिलाही कळत होतं, मलाही कळत होतं, पण असं कोणी कोणाच्या डोक्यावर नाही बसलं की नाही आता प्रेम आहे तर आता लग्न करावंच लागेल, आता प्रेम आहे तर हे करावंच लागेल वगैरे.
हम्म. हो हो.
सो बेसिकली ती जी स्पेस देणं म्हणतात ना, आजकाल आपण असं खूप म्हणतो की मला माझी स्पेस दे, मला माझी स्पेस हवी, तुला तुझी स्पेस हवी, पण देत कोणी नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ऑन रिअल नोट नाही देत, असं कोणी नाही देत.
एक्झॅक्टली.
कारण स्पेस ना हा फार ब्रॉडर, ही फार ब्रॉडर टर्म आहे, ह्याला समजायला ना खूप खूप वर्ष जातात. बोलणं फार सोपं आहे की मला माझी स्पेस हवी आहे, पण मला माझी स्पेस हवी ह्याचा अर्थ तिला किंवा त्याला कळतो, वरवरचा कळतो, पण ॲक्च्युली न सांगता हिने मला माझी स्पेस दिली. मी काही हिला डिफाईन नाही केलं की स्पेस म्हणजे माझी स्पेस म्हणजे अशी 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 असते, असं काही सांगितलं नाही, पण तिला ती सेन्सिटिव्हिटी कळली, because she is sensible. तिला ती ना ती त्याचा क्रक्स कळला की पियुषची स्पेस म्हणजे या स्टेजला काय आहे.
हम्म.
सो अजिबात कोणी कोणाच्या डोक्यावर बसलं नाही. शेवटी मीच नंतर, ती तर रेडी होती, she was okay with the marriage, she wanted to get married, but she gave me all the time, all the space.
हम्म.
You think I can totally understand. When you are okay with it, I will be okay with it. And one fine day after some years I was completely okay with it. म्हणजे जेव्हा हा एक्सपेरिमेंट नाहीच केला मी की चल ना डेट करते हैं, चल लग्न करायचं आहे ना तुला, करूया.
हम्म.
नाही, I was completely sure नाही आता लग्न करायचं आहे. सो I told की आता लग्न करूया.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.